कुची तालुका कवठे महांकाळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर 1 आणि 2, देवीदास वस्ती शाळा आणि रामदास वस्ती शाळा येथे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 95व्या वाढदिवसाच्या निमित्त भाजप किसान मोर्चा सरचिटणीस संदीप आबा गित्ते पाटील यांच्या सहकार्य आणि संकल्पनेतून शालेय विद्यार्थ्यांना वही वाटपाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमास भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी रवींद्र गाडवे, राकेश कोळेकर, ओमकार पाटील, मनोज देसाई, गजानन कांबळे, विक्रम कोळेकर, कुची ग्रामपंचायत सदस्य मुरारराव पाटील, प्रमोद पाटील, वैभव सरवदे, श्रीकांत पाटील, श्रीकांत पवार, विकास सोसायटीचे उपाध्यक्ष अशोक पवार, जिल्हा परिषद शाळा नंबर 1 आणि 2चे देविदास वस्ती, रामदास वस्ती शाळा या सर्व शाळेंचे मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, सर्व शाळेचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य आणि पालक विद्यार्थी उपस्थित होते. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.